नमस्कार मित्रांनो, samajik_kary म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर नवीन असाल ह्या चॅनलमध्ये तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आपण कुठून हा व्हिडिओ पाहता एक कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हाईपचं फीचर आलेलं आहे ते हाईपच्या फीचरला आपण प्रेस करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण गेले काही दिवस जे पावसाने विश्रांती घेतली होती ती आता विश्रांती घेण्याचे कार्य पावसामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि पाऊस हा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातील इतर शेजारील राज्यांमध्ये सुद्धा आपल्याला पडताना पाहायला मिळत आहे. तर पुढील दोन दिवसामध्ये, दोन ते तीन दिवसामध्ये नागपूर आणि नागपूर लगततील काही मोठ्या शहरांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे आणि पूर परिस्थितीसुद्धा होऊ शकते. तर आपण बघू शकता नागपूर असेल, नागपूर लगतील काही शहरं आणि तालुक्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊन नागपूर आणि नागपूर लगतील काही शहरांमध्ये मुसळधार पाऊस आणि ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर आपण बघू शकता नागपूर आणि नागपूर लगतील राजपूर असेल, अकोला असेल, जबलपूर असेल या भागामध्ये आपण बघू शकता छिंदवाडा, गोंदिया या भागामध्ये पुढील दोन ते तीन दिवसामध्ये मुसळधार ते मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. चंद्रपूर असेल, अमरावती, वाशिम, शेगाव असेल, खांडवा असेल या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर रायपूर लगतील काही काही प्रमुख शहरांमध्ये सुद्धा आपण बघू शकता मुसळधार ते अशी मुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज हवामान विभागानेही दिलेला आहे. तरी आपण पाहू शकता. आणि नागपूर लगत अकोला, जळगाव, नांदेड, नाशिक या भागामध्ये सुद्धा पुढील काही दिवसांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर बिदर असेल, सोलापूर, अकलूज या भागामध्ये सुद्धा, हैदराबाद, विजापूर, कलबुर्गी ह्या महाराष्ट्रात लगतील शहरांमध्ये सुद्धा पुढील दोन ते तीन दिवसामध्ये पाऊस हा भरपूर प्रमाणात होणार असून पुणे, सातारा, सांगली, मुंबई, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. कराड, जुन्नर, खोपोली, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये सुद्धा पुढील काही दिवसांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर बार्शी, तुळजापूर, पेठ, केज, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये सुद्धा पाऊस हा होणार आहे. तरी आपल्या शेतकरी बांधवांनी आपली पेरणीचे कामं लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे, कारण पुढील दोन ते तीन दिवस पाऊस हा सतत मुसळधार राहणार असून पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील काही शहरांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर आपण बघू शकता अंदमान निकोबार आणि बंगालच्या खाडीमध्ये जे चक्रीवादळ तयार झालेलं आहे त्या चक्रीवादळाचा महाराष्ट्रात काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात हा फटका बसणार असून प्रमुख म्हणजेच नागपूर या भागामध्ये त्याचा फटका बसणार आहे. हे चक्रीवादळ महाराष्ट्रातील नागपूर, हैदराबाद या भागामध्ये त्याचा परिणाम चक्रीवादळाचा होणार असून आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की ह्या चक्रीवादळाचा प्रादुर्भाव महाराष्ट्रात पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये दिसून येणार आहे. तरी शेतकरी बांधवांनी आपली मशागतीची कामं आणि पेरणीची कामं लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपणाला आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करून कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता, आपल्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे हे नक्की लिहा. तर धन्यवाद मित्रांनो.